नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. आज आपण जे आहे ते खूप साऱ्या विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की टी सी एसनं ज्या काही एक्झाम घेतलेल्या आहेत त्याच्यामधले करंट अफेअरचे प्रश्न विश्लेषण करा म्हणत होते. तर जी रिसेंटली डिसेंबरमध्ये जी बी एम सीची एक्झिक्युटिव्ह निरीक्षकची जी परीक्षा झाली ना, तर त्या परीक्षेमधले कशा पद्धतीचे हे करंट अफेअरचे प्रश्न वगैरे होते याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि अशाच पद्धतीचे प्रश्न किंवा याच्याशी रिलेटेड प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेत दिसतील, त्यामुळे काळजीपूर्वक एकही व्हिडिओ स्किप न करता, भाग स्किप न करता पाहून घ्या, त्यावरून कल्पना येऊन जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, चालू घडामोडीचे परिपूर्ण नोट्स वगैरे आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर तर सगळ्यांना पाठच झाला असेल माझ्या मते, कारण का प्रत्येक व्हिडिओमध्ये मी रेकमेंड करत असतो, कारण का खूप साऱ्या विद्यार्थ्यांना योग्य असं मटेरियल आणि योग्य असं गायडन्स मिळणं फार कठीण झालेलं आहे. सगळं स्वतःचा फायदा बघणारे वेगवेगळे आहेत, त्यामुळे थोडं त्यांच्यापासून दूर राहण्यासाठी मी तुम्हाला संबोधित करत असतो. त्यामुळे जे मटेरियल दर्जेदार आहे ते घेण्यासाठी सांगत असतो. बघा काय म्हणतो पहिला प्रश्न, आणि वही पेन घेऊन बसा बरं, इन्फॉर्मेशन ॲडिशनल असणार आहे. तर तीन जून दोन हजार चोवीस रोजी इस्रोने वायुगती रचना आणि विश्लेषणासाठी डॅश सॉफ्टवेअर लॉन्च केलं. तर बघा, डिसेंबरची एक्झाम होती आणि जून करंट अफेअरचा प्रश्न पडला आणि मी तुम्हाला इस्रोबद्दल सांगितलेलं होतं की कुठं आहे काय नाही ते, बट अजून एकदा सांगेन, लक्षात असू द्या. हे आहे कुठं आहे होय, हे बंगलोर म्हणा किंवा बंगळूर वगैरे म्हणू शकता. आणि याची जी स्थापना आहे ती झाली एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. आलं लक्षात? आता या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय आहे तर लक्षात असू द्या, हे वायुगती रचना आणि विश्लेषणासाठी हे प्रवाह नावाचं काय केलं त्यांनी, सॉफ्टवेअर लॉन्च केलं. तेवढं काय डीपमध्ये नका करू, बट एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन असू दे. हे प्रवाह म्हणजे काय, एक सॉफ्टवेअर आहे जे की अगोदर जे आहे ते समजा कोणतं मेकॅनिझम काम वगैरे करत नसेल तर ते पाहण्यासाठी एक प्रकारची टीम त्या ठिकाणी जात होती, बट ती टीम जाणार नाही, त्याच ठिकाणी ते मेकॅनिकच किंवा जे रोबोट वगैरे म्हणू शकता त्या पद्धतीची ते सिस्टम त्यांच्याकडे त्यांनी लॉन्च केलेलं आहे. तर लक्षात असू द्या. त्यानंतर आपल्या भारतामध्ये जवळपास एक चार महत्त्वाचे महत्त्वाचे संशोधन केंद्र इस्रो वगैरे आहेत. त्याच्यामध्ये अंतराळ संशोधन केंद्र दोन आणि हे इस्रो एक, आणि त्यासोबत अजून लक्षात असू द्या एक सतीश धवन नावाचं आहे, सतीश धवन आंतरराष्ट्रीय सॉरी अंतराळ संशोधन केंद्र कुठं आहे ते श्रीहरिकोट्याला आहे, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर विक्रम साराभाई हे कुठं आहे हो? हे आहे तिरुअनंतपुरमला आणि एक तुंबा या ठिकाणी एक आहे, ते नोट डाऊन करून घ्या. इन्फॉर्मेशन काढा. तुम्हाला मी काय म्हणतो, जे कॉमन कॉमन महत्त्वाच्या तेवढं डीपमध्ये नका करत बसू, जे एकदम म्हणजे असं आपलं लक्ष जावं त्या ठिकाणी किंवा ती एक भारताची म्हणा किंवा महाराष्ट्राची म्हणा एक विशेष आणि महत्त्वाची एकमेव अशी संस्था वगैरे असावी त्या क्षेत्रामध्ये, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे बघा, आणि महत्त्वाचं म्हणजे काय, खूप सारे विद्यार्थी पाहतात, निघून जातात, सबस्क्राईब करत नाही, परत त्यांना चॅनल भेटत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील डॅश येथील, बघा डिसेंबर महिन्यातलं, येथील नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कोणी केलं? तर सॉरी मोदींनी सिंधुगड किंवा सिंधुदुर्ग, दुर्गलाच मराठी भाषेमध्ये गड म्हणतात बरं, लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही तर त्यांनी स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणू नये, कारण का या राजांचा इतिहास तुम्हाला जेवढा पाठ असेल तेवढा तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. सगळं तुम्हाला म्हणजे खूप महत्त्वाचा इतिहास आहे यांचा, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास यांच्याशी निगडीत आहे, लक्षात असू द्या, वारंवार मी सांगतो. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर शिवाजी महाराजांची सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे समाधी, समाधी कुठं आहे हो? तर ही समाधी आहे कोणत्या ठिकाणी? रायगड या किल्ल्यावर आहे. लक्षात असू द्या, लिहून घ्या, महत्त्वाचे महत्त्वाचे हे प्रश्न वगैरे आहेत. आणि त्यानंतर हे सिंहगड कुठं आहे? पुणे या ठिकाणी आहे. जंजिरा कुठं आहे? कमेंट करा. आलं लक्षात? आणि महत्त्वाचं म्हणजे काय, या चार डिसेंबर रोजीच का त्यांनी केलं? तर हे जे आहे ते चार डिसेंबर काय असतो हो? हा असतो नौदल दिन, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे बघा, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा शुभंकर कोण होता? तर जे काही खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा झालेत ना, त्याबद्दल तुम्ही माहिती काढा. हिमबिबट्या हा त्याचा शुभंकर होता. आणि त्यानंतर बघा अजून एक महत्त्वाचं, ही जी स्पर्धा आहे ती कुठं झाली हो? तर ही स्पर्धा झाली लडाख या ठिकाणी, लक्षात असू द्या. लडाख केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन ठिकाणं वगैरे आहेत, ते लिहून घ्या आवश्यक पडल्यास. लेह एक आहे आणि गुलमार्ग, गुलमर्ग आहे वाटते I guess, हां गुलमर्गच आहे ना, गुलमर्ग वगैरे. तर या दोन ठिकाणी झालेली आहे. हे दोन्ही ठिकाण या लडाख केंद्रशासित प्रदेशात आहेत मित्रांनो, आलं लक्षात. त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सोळाव्या वित्त आयोगाचं पूर्णवेळ सदस्य बघा यांची नियुक्ती झाली. तर पूर्णवेळ सदस्य म्हणून ॲनी जॉर्ज मॅथ्यू या यांची जी आहे ती पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती झालेली आहे. आणि अरविंद पगारिया हे काय आहे तो, हे आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे काय आहेत, अध्यक्ष आहेत बरं, लिहून घ्या.
अध्यक्ष. आलं लक्षात? त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय, या वित्त आयोगाचं हे सोळावा वित्त आयोग आहे, जवळपास एक दोन हजार सव्वीसपर्यंत वगैरे असतो. आणि त्याच्यामध्ये अजून ॲड वगैरे करायचं असेल तर या वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? दोन हजार सॉरी दोनशे ऐंशी कलमान्वये राष्ट्रपतीमार्फत ते पंतप्रधानाच्या निर्देशनानुसार ते करत असतात, लक्षात असू द्या. आणि महाराष्ट्राच्या वित्त आयोगाची कलम काय आहे हो? तर महाराष्ट्राच्या वित्त आयोगाचं कलम आहे दोनशे त्रेचाळीस अ म्हणा किंवा फर्स्ट म्हणा. त्यानंतर जे भारताचं वित्त आयोग आहे याची जी स्थापना आहे ती पाठ करा, ती तुम्ही शोधा, तुमच्यासाठी मी सोडणार आहे होमवर्क. महाराष्ट्राचं मी सांगतो, एक तुम्ही एक मी असं करूया आपण. तर नाईन्टीन नाईन्टी फोर किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये काय केलं, शो या आपल्या महाराष्ट्र वित्त आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर करप्शन परसेप्शन इंडेक्स किंवा भ्रष्टाचार सूचांक सूचांकन वगैरे दोन हजार तेवीसच्या यादीमध्ये जे काही एकशे ऐंशी देशांची यादी काढली जाते त्या यादीमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर भारताचा आहे त्र्याण्णवा क्रमांक किंवा भारताची रँक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर डेन्मार्क देश आहे, लक्षात असू द्या. आता दोन हजार चोवीसची अजून अद्याप म्हणजे प्रकाशित झालेली नाही आहे. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर सर्वात शेवटी म्हणजेच सोमालिया नावाचा देश आहे ज्याचा एकशे ऐंशीवा क्रमांक लागतो, पहिला डेन्मार्क आहे, लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर ग्लोबल हंडर हंगर इंडेक्समध्ये अठ्ठावीस पॉईंट सात गुणासह भारत भुकेच्या कोणत्या श्रेणीत येतो? तर हा गंभीर याच्यामध्ये येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता समजा हे परसेप्शन इंडेक्स म्हणा, कोणतेही इंडेक्स काय असतात ते शंभर शंभर गुण असतात, म्हणजे प्रत्येकाचं ऑलमोस्ट नव्वद टक्के तर इंडेक्स असं गुणांवरच रँकिंग देत असतात. समजा भारताला सॉरी या डेन्मार्कला सत्त्याण्णव गुण जर मिळाले तर त्याला पहिला क्रमांक असं असतं. गुण कमी असतात आणि रँक सॉरी गुण जास्त रँक फर्स्ट नंबर, म्हणजे तसं ते त्यांचा क्रम समसंबंध त्यांच्यामध्ये असतो. आलं लक्षात? त्यानंतर ते वाढत वाढत जातात. समजा रँक लईच खाली असेल तर गुणसुद्धा कमीच असतील. आलं लक्षात? त्यानंतर नोट डाऊन करून घ्या. आणि त्यासोबत आता या दोन प्रश्नांची इन्फॉर्मेशन वगैरे काढून घ्या. त्यानंतर काय म्हटलं की दोन हजार तेवीस आशियाई क्रीडा स्पर्धेत भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी महिला, पहिली भारतीय महिला, तर अनुराणी या ज्या आहेत त्यांना या ठिकाणी भालाफेक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. तर हे कोणी हॉस्ट केलं, कोणत्या ठिकाणी झालं, कधी झालं, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक राहिला होता बरं, I guess हा इथं आपण सोडला होता. हां, हे जे खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा आहेत ना, त्या झालेल्या होत्या जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये. हे का सांगत आहे की बाबा या महिन्यातलं किंवा या मंथमधलं त्यांनी करंट अफेअर तुम्हाला विचारलं डिसेंबरमध्ये, तर तुम्हाला कळून जाईल की ओव्हरऑल पूर्ण इयरचा किंवा ऑलमोस्ट एक दीड वर्षाचा करंट अफेअरचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला करावं लागणार आहेत. लक्षात असू द्या. जर तुमच्याकडे वेळ असेल तर करा, कारण का खूप मोठा सिलेबस आहे. करंट अफेअर म्हटलं तर विचार करा जवळपास पंधरा सॉरी पंधरा म्हणण्यापेक्षा जवळपास किती हे बारा ते सहा म्हणजे अठरा मंथचं तुम्हाला करंट अफेअर जर करत बसाल तर बाकीचे सब्जेक्ट दुर्लक्षित होतील. तर वेळ असेल तर करून घ्या किंवा वन लाईनर बुक घ्या मार्केटमध्ये, ते उपयोगी पडेल. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये युनेस्को होयसाळ कालातील होयसाळ राज्यातील ठिकाणे जागतिक वारसा स्थळात म्हणून घोषित केली किंवा जागतिक वारसा स्थळे. आता बघा, आपल्या भारतामध्ये जी काही जागतिक वारसा स्थळे आहेत त्यांच्यामध्ये दरवर्षी वाढ होत राहते, त्याच्यामध्ये नवीन नवीन ॲड असतात, ॲड होत राहतात, तर ते तुम्हाला माहीत असू द्या. जे कर्नाटक राज्यामध्ये हे आहेत, जवळपास हे सतराव्या शतकामध्ये होयसाळ नाजा नावाचं राजवंश, राजघराणं वगैरे राज्य केलं. ही जी ठिकाणे आहेत ती आजच्या काळाला युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळे म्हणून घोषित केलेलं आहे. तर ही होती करंट अफेअरची प्रश्न जी टी सी एसनं विचारलेली आहेत. अशा पद्धतीचे प्रश्न असतात. ज्यांना कुणाला डाऊट असतील, ज्यांना कुणाला एम सी क्यू पाहिजे असतील, ज्यांना कुणाला नोट्स हवे असतील, माझ्याशी संपर्क करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.